अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देवा, माझ्याशी भेद करू नकोस, मी सगळ्यांचा आहे. या एका वाक्यात संत नामदेवांबद्दल सगळं काही येऊन जातं. त्यांची भक्ती, त्यांचं तत्वज्ञान आणि त्यांचं अम, बंडखोर समाजकार्य.
अगदी.
आज आपण वारकरी संप्रदायाचे एक महान संत, कीर्तनकार आणि समाजसुधारक संत नामदेव यांच्या विचारांच्या सागरात जरा खोलवर जाणार आहोत.
आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की नामदेवांची भक्ती ही केवळ वैयक्तिक साधनेपुरती मर्यादित नव्हती.
अच्छा.
ती सामाजिक समतेचा एक अत्यंत प्रभावी संदेश देणारी चळवळ होती. चला तर मग सुरुवात त्यांच्या बालपणीच्या एका प्रसिद्ध गोष्टीतून करूया.
हो, ती देवाने पोळी खाल्लीवाली गोष्ट आपण लहानपणापासून ऐकत आलोय, पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की या कथेचा खरा अर्थ काय? हा फक्त एक चमत्कार आहे की यामागे काहीतरी खोल दडले?
खूप चांगला प्रश्न आहे. ही कथा वरवर पाहता एका लहान मुलाच्या निरागस भक्तीची वाटते, पण तिचा सामाजिक आणि धार्मिक संदर्भ खूप मोठा आहे.
तो कसा?
काय आहे ना, त्या काळात देवाची पूजा अर्चा, नैवेद्य हे सगळं विधी आणि मंत्रोच्चारांच्या चौकटीत बंद होतं आणि ते करण्याचा अधिकार फक्त विशिष्ट वर्गाकडेच होता.
म्हणजे देव आणि सामान्य माणूस यांच्यात एक एक मोठी दरी होती.
एक भिंत होती मध्यस्थांची आणि नामदेवांनी ती भिंतच तोडून टाकली.
अच्छा.
देवाले पोळी खाल्ली ही कथा हेच सांगते की देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी कोणत्याही मंत्रांची किंवा कर्मकांडाची गरज नाहीये. त्याला हवा असतो तो फक्त शुद्ध आणि प्रेमळ भाव.
त्यांनी विठ्ठलाला मित्रच बनवला होता नाही का? ते त्याच्याशी बोलायचे, हट्ट करायचे.
प्रसंगी भांडायचं सुद्धा. देव हा केवळ मंदिरात बंदिस्त नाही, तो आपल्या घरातला, आपल्यातलाच एक आहे, हा विश्वास त्यांनी सामान्य माणसाला दिला.
म्हणजे ही कथा एका धार्मिक बंडाची सुरुवात होती असं म्हणता येईल का?
निश्चितच.
की देव सर्वांचा आहे आणि त्याला भेटायला कोणत्याही मध्यस्थाची गरज नाही.
बरोबर. हीच त्यांच्या कार्याची पायाभरणी होती. भक्त आणि भगवंत यांच्यातलं थेट नातं हेच नामदेवांच्या तत्वज्ञानाचं केंद्र होतं.
आणि हेच थेट नातं त्यांनी आपल्या कीर्तनातून आणि अभंगांतून लोकांपर्यंत पोहोचवलं. असं म्हणतात की त्यांनी चार हजारापेक्षा जास्त अभंग रचले.
हो, तो एक शब्दांचा महासागरच आहे.
खरंय.
आणि या महासागरातून त्यांनी लोकांना चार महत्वाची सूत्र दिली. पहिलं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सगुण आणि निर्गुण यात भेद नाही.
म्हणजे थोडं सोपं करून सांगाल का?
म्हणजे आपण डोळ्यांनी पाहतो तो विठ्ठल म्हणजे सगुण रूप आणि हे संपूर्ण विश्व चालवणारी अदृश्य निराकार शक्ती म्हणजे निर्गुण, हे वेगळे नाहीत.
अच्छा, म्हणजे दोन्ही एकच आहेत.
हो, विठ्ठलाच्या रूपात त्या असीम शक्तीला जवळून अनुभवता येतं.
हा त्यांनी लोकांना दिलेला एक सोपा मार्ग होता.
म्हणजे देव खूप दूर आकाशात कुठेतरी आहे ही कल्पना त्यांनी नाकारली. तो इथेच आहे, आपल्यात, विठ्ठलाच्या रूपात.
अगदी. आणि दुसरं सूत्र याचंच पुढचं पाऊल आहे, देव सगळीकडे आहे.
हम्म.
त्यांचा एक प्रसिद्ध अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक.
वा.
त्यांच्यासाठी देव फक्त मंदिरात नव्हता, तर संपूर्ण चराचरात, प्रत्येक जीवात होता.
आणि तिसरं सूत्र, ते तर खूपच क्रांतिकारी होतं.
हो, तिसरं सूत्र होतं जातीभेदाला तीव्र विरोध. भक्तीचा अधिकार सर्वांना समान आहे, कोणीही जन्माने श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही.
त्या काळात हे विचार मांडणं म्हणजे खूप मोठं धाडस होतं.
प्रचंड. जिथे माणसाची सावलीही विटाळ मानली जायची, तिथे नामदेव म्हणत होते, नामा म्हणे जाती कोणी पुसू नका, विठ्ठलाचे भक्त विठ्ठला समान.
म्हणजे विठ्ठलाच्या भक्ताची जातच विचारायची नाही.
तो विठ्ठल स्वरूपच आहे. हा विचार पचवणं त्यावेळच्या सनातनी व्यवस्थेसाठी खूप कठीण होतं.
आणि चौथं सूत्र होतं नामस्मरण, म्हणजे सतत देवाचं नाव घेणं. हाच मार्ग त्यांनी का सांगितला असेल?
कारण तो सर्वात सोपा आणि सर्वांसाठी खुला होता. यज्ञ, तपश्चर्या, ज्ञानमार्ग हे सर्वांना शक्य नव्हतं, त्यात खूप नियम होते.
बरोबर.
पण देवाचं नाव घ्यायला कोणतीही अट नव्हती, कोणताही खर्च नाही, कोणताही विधी नाही. स्त्री, पुरुष, कोणत्याही जाती धर्माची व्यक्ती कधीही कुठेही नामस्मरण करू शकत होती.
म्हणजे त्यांनी मुक्तीचा मार्ग जणू लोकशाहीवादी बनवला.
अगदी. म्हणूनच त्यांची रचना ही केवळ धार्मिक कविता नव्हती, तर ते आत्मीय भक्तीचं आणि सामाजिक परिवर्तनाचं एक अत्यंत प्रभावी माध्यम होतं.
आपण पाहिलं की नामदेवांची भक्ती किती उत्कट आणि व्यक्तिगत होती. पण केवळ भावनिक भक्ती पुरेशी असते का? त्याला ज्ञानाची जोड नको लागायला?
आणि हाच प्रश्न संत ज्ञानेश्वरांच्या मनात आला होता, जेव्हा त्यांची नामदेवांशी भेट झाली.
अच्छा, ती भेट, ती तर त्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली.
अगदी. ज्ञानेश्वरांनी नामदेवांची निस्सीम भक्ती पाहिली, पण त्यांना जाणवलं की ही भक्ती अजूनही मी आणि माझा विठ्ठल यापुरती मर्यादित आहे.
मर्यादित आहे, बरोबर.
म्हणून ज्ञानेश्वरांनी त्यांना गुरुपदेश घेण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितलं की नाम्या, तुझं प्रेम खरं आहे, पण ते एका मूर्तीपुरतं मर्यादित ठेवू नकोस. ह्या मूर्तीच्या पलीकडे जे विश्वव्यापी तत्व आहे त्याला ओळख.
म्हणजे माझा विठ्ठलपासून सर्वांचा विठ्ठल आणि सर्व व्यापी विठ्ठलपर्यंतचा प्रवास सुरू झाला.
बरोबर. यानंतर त्यांनी विसोबा खेचर यांना गुरु केलं आणि त्यांची भक्ती अधिक परिपक्व, अधिक व्यापक झाली. ते ज्ञानाच्या मार्गाकडे वळले.
आणि मग त्यांनी ज्ञानेश्वर माऊली आणि इतरांसोबत भारतभर यात्रा केली.
हो, ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई या सगळ्यांसोबत त्यांनी तीर्थयात्रा केल्या आणि हा प्रवास केवळ फिरण्यासाठी नव्हता.
तो लोकसंवाद आणि विचार प्रसारासाठी होता.
अगदी. आणि ह्याच प्रवासात त्यांनी महाराष्ट्राची सीमा ओलांडून थेट उत्तर भारतापर्यंत मजल मारली. तिथे त्यांना नामदेव भगत म्हणून ओळख मिळाली.
पण तिथल्या लोकांवर त्यांच्या विचारांचा इतका प्रभाव कसा पडला असेल? भाषा वेगळी, संस्कृती वेगळी. कारण नामदेवांच्या भक्तीची भाषा ही प्रेमाची होती आणि ती कोणत्याही भाषिक सीमेच्या पलीकडची असते.
खरंय.
त्यांनी कोणताही मोठं तत्वज्ञान नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं, देवाचं नाव घ्या आणि सगळ्यांशी प्रेमाने वागा. हा साधा सरळ संदेश तिथल्या सामान्य लोकांना आपला वाटला.
आणि याचं सर्वात मोठं आणि ठोस उदाहरण म्हणजे शीख धर्माचा पवित्र ग्रंथ guru granth sahib.
हो.
त्यात नामदेवांचे तब्बल एकसष्ट अभंग आहेत. ही गोष्टच अविश्वसनीय वाटते.
आहेच. आणि याचा अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे. त्या काळात जेव्हा भाषा आणि प्रांत यांच्या ओळखी घट्ट होत होत्या, तेव्हा एका मराठी संताचे विचार पंजाबमध्ये इतके स्वीकारले गेले.
यावरून सिद्ध होतं की त्यांची शिकवण
प्रादेशिक किंवा भाषिक सीमांच्या पलीकडची होती. त्यांची भक्ती एका वैश्विक मानवी अनुभवावर आधारित होती. म्हणूनच ती शीख गुरूंनाही आपली वाटली. महाराष्ट्रातील कोणत्याही संताला मिळालेला हा एक अद्वितीय सन्मान आहे.
त्यांच्या या कार्यामुळे त्यांच्याबद्दल अनेक चमत्कार कथाही प्रसिद्ध झाल्या. जसं की त्यांचं कीर्तन ऐकायला वाघसिंह यायचे किंवा त्यांनी निर्जीव भिंत चालवली.
हो.
या कथा आपण शब्दशः नाही घेतल्या तरी चालतील, पण त्यांचा प्रतिकात्मक अर्थ खूप मोठा आहे.
तो काय?
वाघसिंह शांतपणे कीर्तन ऐकत याचा अर्थ त्यांच्या प्रेमळ वाणीने आणि विचारांनी क्रूर स्वभावाचे, दुष्ट प्रवृत्तीचे लोकही शांत झाले, त्यांच्यात परिवर्तन घडलं.
आणि ती pandharpur च्या मंदिराची गोष्ट की मंदिरच त्यांच्यासाठी फिरलं?
ती कथा तर त्यांच्या कार्याचं सार सांगते. असं म्हणतात की एकदा नामदेव मंदिराच्या महाद्वारासमोर कीर्तन करत होते, पण काही उच्चवर्णीय लोकांनी त्यांना तिथून हटवलं.
अच्छा.
तेव्हा नामदेव मंदिराच्या पाठीमागे जाऊन कीर्तन करू लागले आणि त्यांनी कळवळून विठ्ठलाला साद घातली आणि त्यांचे कीर्तन ऐकण्यासाठी अख्खं मंदिर त्यांच्या दिशेने फिरलं.
म्हणजे प्रतिष्ठित व्यवस्था त्यांच्या भक्तीपुढे झुकली. अगदी तसंच.
मंदिर फिरलं म्हणजे प्रस्थापित धार्मिक व्यवस्थेला, जी उच्चवर्णीयांच्या हातात होती, तिला एका सामान्य तथाकथित खालच्या जातीतील भक्ताच्या शुद्ध भक्तीपुढे झुकावं लागलं.
त्यांनी भक्तीची दिशाच बदलून टाकली.
हो.
आणि आजही मंदिराच्या ज्या प्रवेशद्वाराजवळ ही घटना घडली त्या पायरीला नामदेव पायरी म्हणतात.
खरंय.
म्हणजे नामदेवांनी आयुष्यभर समतेचा संदेश दिला आणि देवानेही त्यांच्या पश्चात माझ्या दारात येताना माझ्या नाम्याला वंदन करूनच या असा संदेश दिला.
अप्रतिम. तर संत नामदेवांचा जीवनप्रवास म्हणजे केवळ एका भक्ताची कहाणी नाही, ती आहे देवाशी मैत्री, शब्दांतून समाजसुधारणा आणि कृतीतून समतेचा संदेश देणारी एक तेजस्वी गाथा.
बरोबर.
भगवंत सर्वत्र आहे आणि जात पात धर्म या सगळ्याच्या पलीकडे शुद्ध अंतःकरणाने केलेली भक्तीच श्रेष्ठ आहे, हा त्यांचा संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे.
हो, आणि त्यांनी देवाशी असलेलं आपलं वैयक्तिक नातं सामाजिक भेदभावाच्या भिंती तोडण्यासाठी एक शस्त्र म्हणून वापरलं. यातून एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो.
कोणता?
आजच्या जगात जिथे माहितीचा प्रचंड प्रवाह आहे आणि मतभेद सहज निर्माण होतात, तिथे आपण आपल्या वैयक्तिक श्रद्धा किंवा ज्ञानाचा उपयोग समाजाला अधिक सकारात्मक आणि जोडणारा बनवण्यासाठी कसा करू शकतो?